त्या जे आलेली आहे कविता तिचं नाव आहे भावा. एक बहीण म्हणते, भावा म्हणजे राज्याच्या अर्थमंत्र्यांना म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांना म्हणा, ते म्हणते, भावा नको मला तुझे दीड हजार, भावा नको मला तुझे दीड हजार, बेकारीनं भाचा भाचा तुझा बेजार, भर रस्त्यात तुझ्या भाचेची होते शिकार, पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुखी होईल आमचं जगणं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे मला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा एवढंच दे तुझ्या लाडक्या बहिणीला. ही कविता अत्यंत बोलकी आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचं मन या कवितेतून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणून ही मी सभागृहामध्ये वाचून दाखवणार होतो, ती मला वाचवून दाखवता वाचून दाखवता आली नाही आणि म्हणून आपल्या मार्फत ती महाराष्ट्रामध्ये जावी याकरता मी या ठिकाणी उभा राहील. धन्यवाद.
सर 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 दुसरीकडे महात्मा फुले जन आरोग्य यंत्रणेचं सॉफ्टवेअर जे आहे ते कुठेतरी बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे जे पेशंट आहेत त्यांचा डिस्चार्ज होऊ शकत नाहीये.
हम्म.
राज्यभरात हे राज्यभरात हे सगळं सुरू आहे.
असं आहे की सरकारच्या वतीनं ज्या प्रमाणामध्ये घोषणांचा पाऊस पडला घोषणांचा पाऊस पडला त्याचं एका वाक्यात वर्णन करता येईल ते म्हणजे असं की अति झालं आणि हसू आलं. एवढ्या घोषणा एवढ्या घोषणा एवढ्या घोषणा, त्यामुळं या सरकारचं हसच होणार आहे. कारण हे सरकार लोकसभेमध्ये महाराष्ट्रानं महाराष्ट्राचा स्वाभिमान काय तो दाखवलेला असल्या कारणानं केवळ आणि केवळ लोकांना घोषणा करून घोषणा देऊन उल्लू बनवू इच्छितं, परंतु त्याचं उदाहरण तुम्ही आता दिलंय की घोषणा मोठी झाली परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. भविष्यामध्ये प्रत्येक योजनेचं तेच होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे आपसे, ये दोनों भी स्थितियां हिंदी में जानना चाहेंगे, maharashtra की परिस्थिति कैसी है, इसके बारे में आपका क्या कहना है विधायक होने का?
आ? ऐसा है कि maharashtra की परिस्थिति बहुत गंभीर है.
अभी अभी मैंने मराठी में एक कविता पढ़ के आपको सुनाई. यही कविता आप हिंदी चैनल पे सुनाएंगे तो अच्छा रहेगा. लेकिन maharashtra की परिस्थिति इतनी गंभीर है, इसकी साक्ष्य अभी फाइनेंस मिनिस्टर अजीत दादा पवार ने ही दे दी है. उन्होंने अपने भाषण के शुरू शुरुआत में ही ये कहा कि हम लोग आंध्र प्रदेश जैसा, बिहार जैसे हमारे राज्य को स्पेशल दर्जा सेंट्रल गवर्नमेंट से मांगेंगे. सेंट्रल गवर्नमेंट और राज्य सरकार एक ही होने के कारण हमें वो दर्जा मिलेगा, वो स्टेटस मिलेगा. इसका मतलब यही होता है कि हमारा स्टेट ये आंध्र प्रदेश और बिहार के धरती पे यहाँ बहुत लॉस में है, फाइनेंशियली बहुत बैकफुट पे है. ये उन्होंने कबूल किया. ये maharashtra की परिस्थिति है. धन्यवाद.